पुण्याच्या खेडमध्ये भीषण पाणी टंचाई समोर आलेली आहे. परसूल गावकऱ्यांवर गावकऱ्यांनी पाण्यावर निर्बंध घातलेले आहेत. पाण्यासाठी आता नागरिकांची कसरत सुरू आहे. तिसरा हंडा भरणाऱ्यांना शंभर रुपये दंड आकारला जातोय. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी परसूल ग्रामपंचायतीनं हा निर्णय घेतलाय.
गाड्याचा प्रश्न येतोय, पुढं दुखणं बाणं आलं तर गाड्या येते नाही.
पुण्याच्या खेड तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे.
एसट्या दोन येत्या त्या.
यातच खेड तालुक्यातल्या परसूल ग्रामपंचायतीनं अजब निर्णय घेतलाय. गावातल्या विहिरीतून दोन हंडे पाणी घेण्यास मुभा आहे, मात्र तिसरा हंडा भरल्यास शंभर रुपये दंड आकारण्यात येणार आहे असा निर्णय घेतलाय.
त्या सगळ्या महिलांची हीच अपेक्षा आहे का त्यांनी आमचं हे पाण्याचं काम आहे ना करून द्यावं.
काळा आटण परसूल गाव.
हा, जी आमच्या पिढ्यानपिढी जी अडचणी पाण्याची आहे ना ती आमच्या सासांनी, त्यांच्या सासांनी, परत आमचे पण गेलेले, पण इथून पुढची जी पिढी आहे ना त्यांना तरी पाण्याचं म्हणजे सुख भेटावं ही आमची अपेक्षा आहे सगळ्या महिलांची.
ते काय तुमचे जिल्हा परिषद हा. दोन हंडे जे लिमिट लावले गावानी महिलांनी, दोनच हंडे.
ते चार ते पाच वर्ष झाली ती
नाही नाही, कि- कुठल्या महिन्यापासून लावले? पिरियड काय?
दोन महिने झाले आता.
दोन महिन्यापासून.
हा.
आणि बाकीचं जे तुम्हाला वापरातलं पाणी आहे, ते तुम्ही इतर ठिकाणाहून आणता.
इतर ठिकाणून आणतो किंवा नळाला येतो, एक हप्त्यातून एक वेळा येतं.
हा हा. तसं पाहिलं तर ते पिण्याचं पाणीच तुम्ही लिमिटमध्ये पित आहे,
हा हा हा.
तसं पाणी आहे दुसरं, पण ते जरा बरोबर पाणी नाही व्यवस्थित.
अवघड काम आहे तुमचं.
जरा तलावाचं पाणी ना हे जुन्या जाण्याला आंघोळीला वापरतात लोक.
हम्म. ते जलजीवनच्या योजना आहे, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
ते अजून चालू आहे, अजून पाणी नाही तिथं.
जलजीवनची योजना चालू आहे खाली, पण अजून काय ती दोन वर्ष झालं पूर्ण झाली नाही.